वेश्या व्यवसाय करण्याच्या दृष्टीने अल्पवयीन मुला-मुलींना लॉजमधील रूम भाडेतत्त्वावर देणाऱ्या हॉटेल चालकास अटक करण्यात आली. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तालुक्यातील गुहा परिसरातील मैत्री पार्क हॉटेल येथे राहुरी पोलीस पथकाने छापा टाकला. या दरम्यान हॉटेल मालक रवींद्र जाधव याला ताब्यात घेऊन गजाआड करण्यात आले. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एका शाळेतून दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शुभम राजेंद्र सत्रे वय बावीस वर्ष राहणार देवळाली प्रवरा याने एका अल्पवयीन मुलीस फूस लावून तसेच तिच्या आईवडिलांना जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तिचे अपहरण केले. त्यानंतर आरोपी शुभम हा पीडित मुलीला गुहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे घेऊन गेला. तेथील हॉटेल मालकाने त्या अल्पवयीन मुलीच्या वयाची खातरजमा न करता आरोपी व अल्पवयीन मुलीस हॉटेलची खोली भाडे तत्वावर दिली. त्यानंतर आरोपी शुभम सत्रे याने त्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला अहमदनगर येथे घेऊन गेला. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात शुभम सत्रे याच्यावर अपहरण, बलात्कार व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. या घटनेचा तपास सुरू असताना दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गोवा येथील मैत्री पार्क हॉटेलवर छापा टाकण्यात आला. यावेळी रवींद्र योसेफ जाधव वय अडतीस वर्ष राहणार मोरगे वस्ती, सिद्धिविनायक रोड, वार्ड नंबर सात, श्रीरामपूर याला सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली. अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेणे तथा लैंगिक अत्याचार करणे यावर प्रतिबंध व्हावा म्हणून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व हॉटेल चालकांना व लॉजिंग मालकांना राहुरी पोलीस स्टेशनमार्फत नोटीस देण्यात आली. त्या नोटिसीत म्हटले आहे की कोणत्याही हॉटेल अथवा लॉज मालकाने अल्पवयीन मुला-मुलीस हॉटेलमध्ये प्रवेश देऊ नये. तसेच सज्ञान व्यक्तीचे ओळखपत्र व मोबाईल नंबरची शहानिशा केल्याशिवाय हॉटेल किंवा लॉजमध्ये खोली भाडोत्री देऊ नये, अन्यथा प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल.
पोलीस स्टेशन येथे आम्ही चार्ज घेतल्यानंतर अपहरण झालेल्या गुन्ह्यांचा ज्यावेळी अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलं की राहुरी इथून सुमारे एक्केचाळीस मुलींचं अद्यापपर्यंत अपहरण झालेलं होतं मागच्या वर्षभरात आणि त्यापैकी छत्तीस मुली मिळून आलेल्या होत्या. अजूनही पाच मुलींचा शोध घेणे चालू आहे. त्याच दरम्यान वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देवळाली प्रवरा येथील एक एका शाळेमधून एका मुलीचे आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे वय बावीस राहणार देवळाली प्रवरा याने माझे तुझ्यावर प्रेम आहे, आपण पळून जाऊन लग्न करू अशा भूलतापा देऊन तिचं अपहरण केलं आणि तिला अपहरण करून तिला मोटरसायकलने गुहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे तिथे घेऊन गेला. तिथे गेल्यानंतर तेथील हॉटेल चालक रवींद्र युसुफ जाधव यांनी कुठलीही शहानिशा न करता ती मुलगी अल्पवयीन वयीन आहे की काय याची खात्री न करता कुठलंही त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड, ओळखपत्र न घेता त्यांना हॉटेल अवेलेबल करून दिलं.
आणि त्या रूममध्ये सदर अपहरण झालेल्या मुलीवर अत्याचार करण्यात आले त्या युवकाकडनं आणि त्याच्यानंतर त्या लैंगिक अत्याचारानंतर त्या युव त्या युवतीला त्या मुलीला घेऊन तो परत नगर येथे गेला आणि नगरवरनं चार चाकी वाहनाने तो परत तिला कुठेतरी अन्य ठिकाणी घेऊन जात असताना सदरबाबत तिच्या नातेवाईकांना, तिच्या घरच्यांना माहिती मिळाली. त्यामुळे तिच्या घरच्यांनी तिला घरी येऊन तिच्याकडे विचारणा करून झालेल्या प्रकाराबाबत माहिती विचारली आणि राहुरी पोलीस स्टेशन येथे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रार नोंदवली. दाखल त्यावरून आपण भारतीय दंडविधान संहितेचे कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट, तीनशे शहात्तर तसेच पॉस्को कायद्याचे कलम चार आठ बारा अन्वये गुन्हा दाखल केलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे वय बावीस यास बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आलेली होती आणि त्याला सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली होती. तपासादरम्यान असं निश्चित झालेलं आहे की जो हॉटेल चालक होता त्याने या गुन्ह्यामध्ये त्या मुलीचं आधार कार्ड, ओळखपत्र कुठलीही शहानिशा न करता ती अल्पवयीन असताना तिला जे लॉज उपलब्ध करून दिला आणि त्यामुळेच हा गुन्हा झालेला असल्याने आम्ही सदर हॉटेल चालकासही आज रोजी अटक केलेली आहे आणि पोलीस कस्टडी रिमांड घेऊन आम्ही पुढील तपास करणार आहोत.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाज पटेकर, राहुरी.